नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आजच्या या बुद्धीच्या खेळात. तर मंडळी बघा, इथं आपण काही काड्यांच्या मदतीने एक समीकरण केलेलं आहे, सात वजा सात बरोबर सात, जे की चुकीचं समीकरण आहे बघा. तर आजच्या खेळामध्ये आपल्याला हे समीकरण दुरुस्त करायचं आहे आणि हे समीकरण दुरुस्त करत असताना या खेळातील केवळ दोन काड्यांची जागा आपल्याला बदलायची आणि समीकरण बरोबर करून दाखवायचं आहे. तर बघा, हा खेळ खेळण्यासाठी इथं विद्यार्थी जमलेले आहेत. तर यांच्यापैकी कोण हे समीकरण यशस्वीपणे पूर्ण करून दाखवतंय किंवा बरोबर करून दाखवतंय हे आपल्याला पाहायचं आहे. तर समजलं तुम्हाला काय करायचंय? मग दोन काड्या हलवून समीकरण बरोबर करायचं आहे. हां, तर सर्वात आधी धनश्री प्रयत्न करून पाहणार आहे. चल बरं धनश्री, केवळ दोन काड्यांची जागा बदलायची आहे आणि समीकरण बरोबर करून दाखवायचं आहे. धनश्री थोडासा विचार करते, बघू आता धनश्री कोणत्या दोन काड्या हलवतीये. बघा, धनश्रीने एक काडी घेतली आहे, अजून एक काडी घ्यायची आहे. धनश्री विचार करतीये. धनश्रीने दुसरी काडी सुद्धा घेतली आहे. बर, पण असं कोणतं समीकरण झालं नाही इथं. बघा, इथं कोणता अंक तयार झालाय का नवीन? तर नाही झाला. काही हरकत नाही धनश्री, छान प्रयत्न आहे, पहिल्यासारखी रचना करून ठेव. यानंतरची विद्यार्थिनी आहे शारदा. तर शारदा बघू आता कोणत्या दोन काड्या उचलतीये आणि समीकरण बरोबर करून दाखवतीये. तर शारदाने एक काडी उचलली आहे, कुठं ठेवतीये बघू आपण आता. ठेवली आहे शारदाने. बघा, शारदाने दुसरी काडी पण उचलली आहे, पण इथं कोणतेही समीकरण तयार झालं नाही. काही हरकत नाही, छान प्रयत्न आहे शारदा, पहिल्यासारखी रचना करून ठेव. यापुढची विद्यार्थी आता वैष्णवी. तर वैष्णवी बघू आता काय करतीये. वैष्णवीने एक काडी उचलली आहे बघा, दुसरी सुद्धा काडी उचलली आहे, पण इथं काय झालंय, सात एक बरोबर नऊ हे समीकरण तयार झालंय का कोणतं वैष्णवी? नाही. काही हरकत नाही, थोडंसं वेगळं करण्याचा प्रयत्न केलाय, छान प्रयत्न आहे, पहिल्यासारखी रचना करून ठेव. यापुढची विद्यार्थिनी आता श्वेता. तर श्वेता बघू काय करते आता. श्वेता, दोनच काड्या तुला हलवायच्यात आणि समीकरण बरोबर करून दाखवायचंय. श्वेताने एक काडी उचलली आहे, बघा कुठं ठेवतीये श्वेता. दुसरी सुद्धा उचलली आणि श्वेताने ठेवली. तर काय तयार झाले तिथे? नऊ सात वजा सात. तर असं कोणतंही समीकरण नसतं. छान प्रयत्न केला श्वेताने, काही हरकत नाही. पहिल्यासारख्या काड्या ठेवून दे. यानंतरची विद्यार्थिनी आता बघा श्रद्धा. तर श्रद्धा बघू काय करतीये. तर श्रद्धाने एक काडी उचलली आहे आणि दुसरी सुद्धा उचलली आहे. तर काय तयार झालं? एक अधिक एक बरोबर दोन. हे समीकरण बरोबर झाले बघा. एकदा श्रद्धासाठी टाळ्या वाजवा. श्रद्धाने अगदी मी तुम्हाला म्हटलं होतं की हे समीकरण खूप सोपं आहे. अजून एका पद्धतीने हे समीकरण तयार करता येतंय. कुणाला येतंय का रे? स्वराजला. बरं, अजून कुणाला? स्वरूपाला येतंय. हां, स्वरूपा दाखव करून चल. किती झाले तर?
सात वजा एक.
सात वजा एक बरोबर वजा सात झाले. चुकलं नाही स्वरूपा. बरं, काय हरकत नाही. आता स्वराज करून दाखवलं आपल्याला. चला स्वराज दाखव बरं. बरोबर नाही झालं ते स्वराज. सात वजा सात वजा शून्य झालंय, आहे का नाही? चुकलंय थोडंसं. तर कसं होतंय माहिती आहे का? मी सांगू का तुम्हाला अजून एका पद्धतीने? बघा, अजून एका पद्धतीने कसं होतंय, तर ही एक काडी उचलायची, ही एक उचलायची आणि इथं गुणाकार तयार करायचा. सात गुणिले एक बरोबर सात.
सात.
अशा पद्धतीने सुद्धा एक होतंय बघा. तर मंडळी, हा खेळ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा खेळ जर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा खेळ शेअरसुद्धा करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन बुद्धीचे खेळ पाहण्यासाठी आजच आपलं मराठी शाळा हे चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका खेळासोबत. तोपर्यंत धन्यवाद.